मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत, परंतु जरांगे यांच्या 10 फेब्रुवारी रोजीच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर शासनाने आता कुणबी प्रमाणपत्र वितरणाला गती देण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. न्यायमूर्ती शिंदे समिती व विभागीय आयुक्तांनी धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना करण्यात आल्या. तसेच नोंदी सापडलेल्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी कॅम्प लावण्याचे निर्देश दिले गेले होते. दिनांक 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील सर्व उपविभागांमध्ये हा कॅम्प लावण्यात येणार आहे. याचा सर्व नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. धाराशिव जिल्ह्यात प्रशासनाने 42,25,242 अभिलेखांची तपासणी केल्यानंतर 3440 नोंदी सापडल्या आहेत. तर वंशावळ जुळणाऱ्या 4372 व्यक्तींनी कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशासनाकडे अर्ज केले आहेत. आतापर्यंत 4149 मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर sachin ombase यांनी दिली. तर उद्या 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी धाराशिव जिल्ह्यात ज्या कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे, या कॅम्पमध्ये कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहे. या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं आहे.